मनीष साधा सरळ, एकांतात रमणारा, निसर्गाच्या दुनियेत पानाफुलांचा आनंद शोधणारा. अगदी लहानपणापासूनच तो असाच आहे. कधी स्वतःहून कुणाशी बोलत नसे. कुणी बोललं तर दुसऱ्यास कधी दुखावत नसे. आवाजही त्याचा गोड मधुर, पाहायला कुणीही खूपच सुंदर म्हणावं असा. लहानपणापासून तर सारे त्याला त्याच्या आईस म्हणायचे, अगं तारे, चुकून हा मुलगा झाला असेल, जरा बघ, विचार डॉक्टरांना, इतकी सुंदर तर मुलगीच असायला हवी. मग तारालाही वाटायचं ही मुलगीच असती तर किती छान झालं असतं. तिलाही मुलीचीच आवड होती. मग ती मनीषला मुलीचे कपडे घालून छान गंध पावडर लावून छोटीशी वेणी घालून तयार करायची. मनीष त्या वेशात खूप सुंदर दिसायचा. कुणीही त्याला उचलून घ्यायचे, खूप लाड करायचे. मनीष मात्र अगदी लहान असतानापासूनच गोंधळून जायचा. त्याला काय करावे, काय बोलावे काही सुचत नसे. तो शांत राहून फक्त बघत असायचा. होता होता मनीष मोठा होत होता, पण आता तो मुलांना टाळू लागला. त्यांच्यापासून दूर राहायचा. त्याला स्वतःतच रमणे आवडायचे. तो आपल्याच विश्वात जास्त आनंदी असायचा. कुणी काही बोलले तर तो गोंधळून जायचा. काय उत्तर द्यावे त्याला सुचत नसे. आता मनीष 17 वर्षाचा झाला होता, पण सदा त्याच्या मनात एक वेगळीच घालमेल सुरू असायची. त्याला मुलींच्या कपड्याबद्दल आकर्षण वाटायचे. आपणही तसे कपडे घालून मिरवावे, केसांची छान वेगवेगळी हेअरस्टाईल करून छान मस्तपैकी मानेला झटका देऊन केस मागे सारावे, चेहऱ्यावर मस्त पावडर क्रीम लावून, कपाळावर बिंदी लावून, ओठांना छान रंगीत गुलाबी लिपस्टिक लावावी, मस्त नटावे अशी त्याची इच्छा नेहमीच व्हायची. पण कधी तसे करून बघितले की आईला कळले तर मात्र ती मनीषवर खूप ओरडायची, रागवायची. त्यासाठी त्याने आईचा खूपदा मार खाल्ला होता. पण त्याला काहीच कळत नव्हते. मला ही अशी इच्छा का होते? एक दोनदा त्याने आईजवळ सांगण्याचा प्रयत्नही केला, पण आईकडून त्याला फक्त मार आणि ओरडण्याशिवाय काहीच मिळाले नाही. आता त्याच्या चालण्या बोलण्यातही एवढा फरक पडला की कोणाच्याही लक्षात तो फरक दिसायचा. शाळेतील मुलं त्याची टिंगल करायचे, त्याला मनीषा मनीषा म्हणून चिडवायचे. त्यामुळे तो खूप दुःखी व्हायचा. मग एकांतात बसून खूप रडायचा. मी का असा? स्वतःलाच प्रश्न विचारायचा आणि स्वतःच उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या मनाचा कोंडमारा व्हायचा. मात्र त्याला कुणी मनीषा म्हटलं की खूप छान वाटायचं. आताशा त्याने शाळेत जाणे बंदच केले होते. घरून शाळेत जाण्यासाठी निघायचा, मात्र कुठेतरी दूर एकांत जागी जाऊन तो वेळ काढायचा आणि शाळेला सुट्टी व्हायच्या वेळेवर बरोबर घरी यायचा. मनातला कोंडमारा कोणाजवळ मोकळा करावा त्याला काहीच कळत नव्हते. आईला काही सांगायचे म्हटले तर ती खूप रागवायची. मग त्याला वाटायचे आपण लहानपणच किती छान होतं, सगळे किती लाड करायचे आणि आता तर सगळे मला दूर सारतात. का हे असे होत आहे? देवा मला का असे बनवलं? यात माझा काय गुन्हा? तो खूप रडायचा. मग त्याला देवाचाही राग यायचा. कुणी त्याला समजून घ्यायलाच तयार नव्हते.
आतल्या आत त्याचे मन त्याला पोखरून काढत होते. काय करावे काहीच कळत नव्हते. नेहमीच तो दुःखी राहायला लागला. शेवटी त्याने एक निर्णय घेतला. आज सकाळी शाळेत निघताना त्याने आपले घर अगदी डोळे भरून पाहिले. देवाला नमस्कार केला. आईला बघून त्याच्या डोळ्यात आसवे आली. तो अचानक आईला बिलगला. त्याला पाहून त्याला आईला सोडूच नये असे वाटत होते. आईने त्याला रागवून बाजूला केले. म्हणाली, अरे काय मनीष, आता तू लहान आहेस का? जा तू, शाळेची वेळ झाली बघ, निघ शाळेला, उशीर व्हायला नको, नाहीतर टीचर तुला पनिशमेंट देतील. जड अंतःकरणाने तो आईपासून दूर झाला. त्याने आपली स्कूल बॅग उचलली आणि निघाला. आज मुद्दाम तो वर्गात गेला. सगळी मुलं त्याची टिंगल करत होते. कुणीच त्याला इतके दिवस का आला नाही, कुठे होता, काय झाले काहीच विचारत नव्हते. सगळ्यांना फक्त त्याची टिंगल करायचे सुचत होते. त्याचा सगळ्यांनाच खूप राग आला. मग मात्र तो स्कूलमध्ये न थांबता सरळ झपाटल्यासारखे रस्त्याने एकटाच आपल्या तंद्रीत निघाला. सायंकाळ होऊनही मनीष आज घरी परत आला नाही म्हणून तारा जरा काळजीत लागली. तिला काय करावे सुचत नव्हते. तेवढ्यात कुणीतरी तिला सांगितले, गावाच्या बाहेर एका मुलाने फाशी घेऊन आत्महत्या केली. तिच्या हृदयाचा थरकाप उडाला. ती तशीच खाली बसून रडायला लागली. शेवटी ती काळजावर दगड ठेवून त्या मुलाने जिथे आत्महत्या केली होती त्या ठिकाणी जाऊन पोहोचली. तिला शेवटपर्यंत असं वाटत होतं की माझा मनीष असं करूच शकत नाही, पण दुर्दैवाने हे सत्य होते. मनीषने आत्महत्या केली होती. मनीषला या अवस्थेत पाहिल्याबरोबर आईच्या पायाखालची जमीन पूर्ण निसटून गेल्यासारखे आईला वाटू लागले आणि तिला काय करावे काहीच सुचत नव्हते. फक्त आणि फक्त ती धाय कोलमडून रडत होती. थोड्याच वेळात तिथे पोलीस आले. पोलिसांनी मनीषच्या खिशातून एक चिठ्ठी बाहेर काढली आणि त्या चिठ्ठीत मनीषनं असं लिहिलं होतं की आई मला माफ कर, मी हा निर्णय घ्यायचा नव्हता, पण समाज मला या समाजामध्ये जगू देत नाही, त्यांच्यासोबत जगू देत नव्हता. मी तुला भरपूर वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, माझ्या शरीराबद्दल तुला सांगण्याचा प्रयत्न केला, पण जे ते मला सांगता आलं नाही किंवा तुला ते समजून घेता आलं नाही आणि हे माझं दुर्दैव असं मी समजेल, पण मी ह्या माझ्या शरीरात झालेल्या बदलांना सोबत घेऊन जगू शकत नाही. मी जे काही पाऊल उचलले आहे ते मी स्वतःला या मला होणाऱ्या कोंडमाऱ्यातून मुक्त करण्यासाठी उचलले आहे. आई मला माफ कर, तुझाच मनीष. खरंच ह्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आईवडील, सर्वच आईवडील आपापल्या कामामध्ये असतात, पण या सगळ्यामध्ये आपण आपल्या मुलांना जवळून समजून घेण्याची गरज आहे असं मला तरी वाटतं. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मुलांवर योग्य असे संस्कार करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन कथा आणि नवनवीन विषयावरील व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. Thank you so much.